आज आपण प्रातःकाळच्या श्रीमद भागवतम चर्चामध्ये स्कंद दुसरा, अध्याय 4, सृजन प्रक्रिया, श्लोक क्रमांक 5 आणि 6 समजण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आपल्याला सृष्टीच्या रहस्याचा शोध, कृष्ण चेतनेच्या मार्गावर शास्त्रानुसार प्रगती हे समजून घ्यायचं आपल्याला श्लोकांमधून. श्लोक आहे, राजा उवाच.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
अरे, ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरये.
नरं
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्नैष्टिकी.
भक्तिर्भवति राजा उवाच.
राजा उवाच.
समीचीनं वचः ब्रह्मन्.
समीचीनं वचः ब्रह्मन्.
सर्वज्ञस्य तव अनघ.
सर्वज्ञस्य तव अनघ.
तमः विशीर्यते मह्यं.
तमः विशीर्यते मह्यं.
हरे कथयतः कथां.
हरेः कथयतः कथां.
भूय एव विवित्सामि.
भूय एव विवित्सामि.
भगवान आत्ममायया.
भगवान आत्ममायया.
यथा इदं सृजते विश्वं.
यथा इदं सृजते विश्वं.
दुर्विभाव्यम् अधीश्वरैः.
दुर्विभाव्यम् अधीश्वरैः.
राजा उवाच. समीचीनं वचः ब्रह्मन् सर्वज्ञस्य तव अनघ. तमः विशीर्यते मह्यं हरे कथयतः कथां भूय एव विवित्सामि भगवान आत्ममायया. यथा इदं सृजते विश्वं दुर्विभाव्यम अधीश्वरे. भाषांतर. परीक्षित महाराज म्हणाले, विद्वान ब्राह्मण श्रेष्ठ, तुम्ही सर्व काही जाणता, कारण तुम्ही भौतिक कल्मषांपासून मुक्त आहात. त्यामुळे तुम्ही जे काही कथन केले आहे ते पूर्णपणे योग्य आहे. तुम्ही भगवत कथांचे कथन करीत असल्याने तुमची वचने माझा अज्ञानांधकार हळू नष्ट करीत आहेत. भगवंत आपल्या व्यक्तिगत शक्तींद्वारे श्रेष्ठ देवतांसाठी देखील अचिंत्य अशा या दृश्य जगताची निर्मिती कशी करतात हे तुमच्याकडून जाणून घेण्याची मला इच्छा आहे. ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो.
नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 4 सृजन प्रक्रिया श्लोक क्रमांक 5 आणि 6 समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. या पाचव्या श्लोकात परीक्षित महाराज शुकदेव गोस्वामींना म्हणतात की तुम्ही कल्मषापासून, भौतिक कल्मषापासून मुक्त आहात आणि तुम्ही जे काय कथन केलं ते सगळं काही योग्य आहे आणि तुम्ही जे भगवंतांच्या कथांचं मला वर्णन करून सांगत आहात ते त्यामुळे माझा जो अज्ञान अंधकार आहे तो हळूहळू नष्ट होत आहे. आणि दुसऱ्या श्लोकात ते सांगतात की भगवंत जे आपल्या शक्तीद्वारे, त्यांच्या शक्ती किती आहे, त्यांची व्यक्तिगत शक्ती, त्यांच्या अनेक शक्त्यांपैकी 3 महत्वपूर्ण आहेत, त्यापैकी ते जे त्या शक्ती श्रेष्ठ देवतांनाही अचिंत्य आहे, म्हणजे श्रेष्ठ देवत सुद्धा समजू शकत नाही की त्यांनी कशी निर्मिती केली, या दृश्य जगातील जी निर्मिती केली ती कशा प्रकारे झाली हे मोठे मोठे देव सुद्धा जाणू शकत नाही. तर ही निर्मिती कशी झाली ते मला जाणून घ्यायचंय तुमच्याकडून, असं ते या श्लोकामध्ये इच्छा प्रदर्शित करतात ते दृश्य जगताच्या निर्मितीविषयी. तेच आपल्याला श्लोकांमधून अनेक उदाहरणाद्वारे पटवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रभुपादांनी खूप सुंदर रीतीने. तर प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत समजून सांगतील. मी त्यांना विनंती करते.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कशी उत्कंठा असते पहा भगवंताविषयी जाणण्याची. आणि तेच आपल्याला ह्या पाचव्या श्लोकात कळतंय की शुद्ध भक्ताकडून ऐकण्याचं महत्व काय. जेव्हा परमेश्वराच्या विषयांचे श्रवण होते ना, तेव्हा शुद्ध भक्ताकडून भगवंतांच्या विषयांचे श्रवण हे अज्ञानाचा अंधार दूर करणारे शक्तिशाली इंजेक्शन आहे. महाराज परीक्षित शुकदेव गोस्वामींचा गौरव करतात की ते निर्मल अपरिग्रही असल्याने त्यांचे शब्द अज्ञानाचा अंधकार दूर करतात. आणि त्याचं दुसरं कारण हे होतं भक्तिमय श्रवण, कारण की भगवंतांची चर्चा ही सामान्य गोष्टींसारखी नसून ती आत्म्याला प्रकाशित करणारी असते, विशेषतः जेव्हा भक्तिभावाने शुद्ध वक्त्याकडून ऐकली जाते तेव्हा.
खरं श्रवण केल्याने अज्ञान कमी होतं आणि आध्यात्मिक समज वाढते. आणि त्यासाठी एक गुरु महत्वाचा आहे. श्वेताश्वतर उपनिषद मध्ये तर म्हटलंय की जो गुरु व भगवान दोघांवर भक्ती ठेवतो त्याला खरे ज्ञान आपोआप प्रकट होते. आणि जेव्हा आपण भक्तीला सुरुवात करतो तर त्याचे त्रिसूत्री परिणामही पाहायला मिळतात. ऐकणाऱ्या भक्ताच्या अंतःकरणात भक्ती अर्थात तुष्टी, भगवत अनुभव अर्थात पुष्टी आणि वैराग्य क्षुद अपाय यांचा एकत्रित अनुभव होतो. कसा? भक्ती, भगवत अनुभव आणि वैराग्य, ज्याला आपण श्लोकामध्ये तुष्टी, पुष्टी, क्षुद अपाय असं ऐकतो. आणि याच्यासाठीच 11व्या स्कंदामध्ये एक श्लोक आहे की हे कसं संभव आहे? तर हे तसंच संभव आहे जेव्हा आपण एक जेवण करतो उपाशी असल्यानंतर, तर आपल्याला एकाच वेळेला तीन गोष्टी मिळतात पहा. आपण तृप्त होतो, आपल्याला पोषणही मिळते आणि उपासमारही मिळते. तर तसंच जेव्हा आपण अंतःकरणात ऐकतो ध्यान देऊन, तेव्हा भक्ती, भगवत अनुभव आणि वैराग्य प्राप्त होतं. परंतु वैराग्य आणि त्याग याच्यातला फरक समजणं आवश्यक आहे. वैराग्य अर्थात विरक्ती म्हणजे गोष्टीपासून उदासीनता आणि त्याग म्हणजे जबरदस्तीने सोडणे. खरा भक्त मात्र युक्त वैराग्य स्वीकारतो, सर्व काही कृष्णासाठी वापरतो, म्हणजे त्याने पूर्ण शरणागती स्वीकारली. पूर्ण शरणागती घेतली की मनुष्य त्वरित जीवन मुक्त होतो, असं रूप गोस्वामीजी आपल्याला भक्तिरसामृत सिंधूमध्ये सांगतात. आणि त्याच्यानंतर भक्ताच्या मनात केवळ आणि केवळ भगवंतांविषयी जिज्ञासा राहते. जसं पुढच्या श्लोकात आपण पाहतोय की परीक्षित महाराजांनी सृष्टी संबंधी जिज्ञासा व्यक्त केली. आध्यात्मिक प्रगतीची ही एक पद्धतच आहे. परीक्षित महाराजांना सृष्टीचा मूळ स्रोत माहिती आहे की ते भगवान श्रीकृष्ण आहे, पण तरी सुद्धा ते सृष्टीची प्रक्रिया जाणून घ्यायची इच्छा व्यक्त करतात. आणि त्याद्वारे गुरुचं महत्व आपल्याला कळतं, कारण की असे प्रश्न पूर्ण ज्ञानी अर्थात सर्वज्ञ गुरुकडेच विचारावेत, जसं शुकदेव गोस्वामी. आध्यात्मिक शिक्षण हे हळूहळू पद्धतशीरपणे घ्यावं लागतं. सृष्टी आणि परमेश्वराचा संबंध तर आपल्याला माहिती आहे. सृष्टी काही आपोआप होत नाही. जसं विजेच्या मागे इंजिनियर असतो, तसंच माया ही भगवंतांच्या देखरेखीखाली काम करते. मम माया दुरत्यया.
आणि त्यासाठी तिच्याकडे वेपन आहे त्रिगुण. तर सत्व, रज, तम या तीन गुणांनी जीव अडकतो आणि जन्म मरणाच्या चक्रात फेऱ्या मारत राहतो. केवळ कृष्णाला शरण गेल्यावरच या गुणांवर मात करता येते. ब्रह्मा, शिव, इंद्र यासारखे श्रेष्ठ देवही भगवंतांच्या सर्जन शक्तीने चकित होतात. सामान्य शास्त्रज्ञांची गोष्टच काय. ब्रह्मसंहितेमध्ये ब्रह्मा स्वतः म्हणतात, ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह सर्व कारण कारण अनादिर आदिर गोविंदम, की कृष्णच सर्व कारणांचे कारण आहे. त्यामुळे सतहीपणा टाळा. आपल्याला खरंच भगवंतांना जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला भगवंतांना शरण जाणे आवश्यक आहे. जोपर्यंत आपण उदाहरणार्थ नवशिक्के जे भक्त असतात, भगवंतांच्या महानतेचे ज्ञान न घेता त्यांना डायरेक्टली 10व्या स्कंदातल्या अंतरंग लीलांमध्ये उडी मारायची इच्छा करतात. प्रभुपादजी म्हणतात असं करू नका. पायाभूत ज्ञान मिळवल्यावरच दृढ श्रद्धा निर्माण होते. आणि दुर्दैवाने तिथेच आधुनिक शिक्षण आणि भौतिकवाद आपल्याला त्रास देतो. कारण की आधुनिक विचारवंत कृष्णाला सामान्य मानतात, परंतु ते तर सच्चिदानंद विग्रह आहेत. त्यांचे शरीर आणि आत्मा एकच आहे. आणि म्हणून कृष्ण अशा लोकांना काय म्हणतात? मूढ. तर आवश्यकता काय आहे? आवश्यकता आहे शास्त्र अधिष्ठित ऐकण्याची पद्धतीची. शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांनी कोणतीही गडबड न करता क्रमशः श्रीमद भागवतम ऐकले. आधी सृष्टी मग लीला. त्यामुळे जे असं भागवत सप्ताह करून थेट 10व्या स्कंदाकडे उडी मारतात, अशी पद्धत चुकीची आहे. आधी बाह्य ऊर्जेचे अर्थात मायेचे कार्य कसे चालते ते समजून घ्यावे, मगच आंतरिक लीला समजतात. दुर्गा देवी ही कृष्णाची छायारूप ऊर्जा आहे. तिच्या कार्यामागेही भगवानच असतात. भगवंतांची महत्ता न कळल्यास लोक भगवंतांना देवता किंवा पुराण कथा अथवा काल्पनिक समजतील, जे खूप मोठा अपराध आहे. तर या श्लोकातून आपल्याला उपदेश किंवा सावधगिरी मिळते की लीला ऐकण्याआधी सृष्टी कशी चालते हे समजून घेतले पाहिजे, अन्यथा भक्ती हास्यास्पद होते.
आधुनिक शिक्षण जे आहे ते कृष्ण विभूक असल्यामुळे आत्म्याचा नाश करणारे आहे. तीन गुण यांनी बांधलेले हे जग म्हणजे गाठी पडलेली दोरी जी सोडवणं कठीण आहे. कृष्ण चेतना म्हणजे अपवर्ग, ज्यामुळे आपल्याला पवर्गापासून मुक्ती मिळते. परिश्रम, फेन, भय आणि मरण. आणि मानव जन्म हा दुर्मिळ आहे, त्याचा उपयोग केला नाही तर पुन्हा 84 लाख योन्यांमध्ये जन्म मरणाचा फेर. परीक्षित महाराज हे कृष्णाला अनुभवणारे एक उत्तम परीक्षक आहेत. त्यांना सगळं काही माहिती आहे, परंतु तरी ते कसं हे जाणून घेऊ इच्छितात. ते त्यांनी योग्य गुरुची सेवा केली, विनयपूर्ण प्रश्न विचारले, परिप्रश्नेन सेवया. आपणही अशी शिस्तबद्ध साधना केली पाहिजे. शरणागती, प्रश्न आणि सेवा. आणि ही संधी जर गमावली तर पुन्हा अनंत जन्मांचा प्रवास सुरू होईल. आध्यात्मिक प्रगती हळूहळू पद्धतशीरपणे होणार. शुद्ध भक्ताकडून श्रवण करणे अत्यावश्यक आणि ज्यामुळे खरंच परिणाम होतो, आपल्यामध्ये फरक होतो. खरे वैराग्य सेवेतूनच येणारे, कृत्रिम त्यागातून नव्हे. आणि भगवंताच्या सृष्टी शक्तीचे ज्ञान हे खूप आवश्यक आहे. कृष्णाला शरण जाणे हेच बंधनातून मुक्त होण्याचा एकमेव मार्ग आहे. त्यामुळे आपणही जसं प्रभुपादजी सांगतात तशी साधना करूया आणि भगवंतांच्या चरण कमली सेवा करत राहूया. धन्यवाद. हरे कृष्ण.